म्हटलो इथं पप्पू कल्याणी पण आहे, इथं ते काय सुलतान मिर्झा पण इथं राहतो, ह्याच वॉर्डात आहेत सगळे. त्यांच्याकडे शीत एवढं आहे त्याच भूतच भूत माग लागणार यांची. आणि इकडे सगळी वेताळ वेताळ आहे सगळी, धुळोबा म्हसोबा. Once upon a time Mumbai नाही, once upon a time in Kolhapur in Shivai Peth हा पिक्चर इथं होणार. नगरसेवक पण मला, नगरसेविका पण माझ्याच घरात पाहिजे या मताचा मी कधी नव्हतो, कधी नसणार. जनतेची दिशाभूल करून औषध देतात, दुसरे खून मारामाऱ्या करतात, वसुली करतात, तिसरे टेंडर दादा म्हणून प्रसिद्ध आहेत आणि चौथे भाजपच्या वॉशिंग मशीन मध्ये जाऊन आता शुद्ध झाले. प्रामाणिक परिवाराचं प्रामाणिक पर्व सुरू झालेलं आहे. आमच्या विरोधामध्ये असलेले जे लोक आहेत, जे कोण कॅन्डिडेट असतील महायुतीचे, त्यांच्या परिवाराचे पर्व प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिकांनी, सुज्ञ मतदारांनी तपासावं. त्यांचे उद्योगधंदे काय आहेत. एक मेडिकलच्या मार्गातून, मेडिकलच्या व्यवसायातून व्यापार करतात, जनतेची दिशाभूल करून औषध देतात, दुसरे खून मारामाऱ्या करतात, वसुली करतात, तिसरे टेंडर दादा म्हणून प्रसिद्ध आहेत आणि चौथे भाजपच्या वॉशिंग मशीन मध्ये जाऊन आता शुद्ध झाले. ह्या चौघांचा जर रेशो पाहिला, या चौघांच्या परिवाराचा, तर आमचा राहुल इंगोले हा कितीतरी पटीनं सरस आहे. महाविकास आघाडीचे सर्वच कॅन्डिडेट या निमित्तानं निवडून देतील जनता असं मला वाटतं. कारण इंगोल्यांचं नवीन पर्व हा शब्द मी जपून वापरला. महाविकास आघाडीच्या माध्यमातून ज्या काही घडामोडी घडतील, जे कोण कॅन्डिडेट असतील ते 100% विरोधी पार्टीपेक्षा म्हणजे महायुतीच्या कॅन्डिडेटपेक्षा अतिशय सक्षम आहेत. त्यांच्या व्यापारी ध्येय दृष्टिकोनातून म्हणजे जे टक्केवारीवाले असतील, जे मेडिकलवाले असतील, जे मटकावाले असतील आणि जे खून मारामाऱ्या करणारे असतील, त्यांच्यापेक्षा राहुल इंगोले हा उमेदवार हजारो पटीनं सरस आहे.
एका बाजूला खुर्चीसाठी अनेक प्रकार महाराष्ट्रात सुरू आहेत, मात्र आपण हे पर्याय निवडला की राहुल इंगवलेंना आपण संधी दिली. काय?
हा पर्याय नाही. जर मी 4 टर्म निवडून आलो असेल, 20 वर्ष झाले या प्रभागाचं मी नेतृत्व केलं, माझी पत्नी एकदा निवडून आली आणि ह्या सगळ्या घडामोडी केल्यानंतर सगळं काही मलाच, नगरसेवक पण मला, नगरसेविका पण माझ्याच घरात पाहिजे या मताचा मी कधी नव्हतो, कधी नसणार. मी स्वच्छ प्रामाणिक काम केलं. माझा हा हात नेहमी असा असतो, माझा हात असा नसतो. हे सांगण्याचं तात्पर्य इतकंच आहे, द्यायला धमक लागते.
कोल्हापूर वासियांना एक नवीन अध्याय, नवीन दिशा दाखवून दिली की आपल्या परिवारामध्ये इतर पक्षीय लोकांचं ऐकून, पक्षाच्या नेत्यांचं ऐकून वादग्रस्त न करता आपल्या परिवाराला मोठं करा, पक्षाकडे फार पक्षाच्या नेत्यांच्याकडे दुर्लक्षित करा.
साहेब, 7च जागा आता मिळालेल्या आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल?
जागा साथ दिल्या यावर पक्षश्रेष्ठी पुन्हा निर्णय घेतील. ह्या विषयावर मला जितकं शक्य आहे तितकं मी बोललो. जर मी या पदावर नसतो तर साथ पण मिळालं नसतं.
एकंदरीत महाविकास आघाडीचा जागा भेटला आहे का?
महाविकास आघाडीत तिढा नव्हता, फक्त जागा आम्हाला किती आणि ती किती देणार हाच विषय होता. तिढा काय नव्हता. महाविकास आघाडीमध्ये Shiv Sena आणि काँग्रेस ही सक्षमपणे चांगल्या पद्धतीने लढतील, कोणी कोणाचे पाय ओढणार नाहीत. जे कॅन्डिडेट उद्धव साहेब देतील, जे कॅन्डिडेट बंटे साहेब देतील, यांच्या माध्यमातून ज्या घडामोडी घडतील ते आम्ही सक्षमपणे पार पाडू.
खरं तर म्हणजे अजून ती आकडेवारी आहे ती बाहेर नाही समजलेली नाही. तुमची किती आकडे, म्हणजे किती जागा आहे Shiv Sena?
11 फायनल करून आम्ही आलो होतो. आता 7 जागा त्यांनी फायनल करून ठेवलेले आहेत. इथून पुढे काय घडामोडी होईल मला माहिती.
महायुतीमध्ये देखील मोठ्या घडामोडी होत आहेत. अचानक आज एक माघार झालेली आहे, कसं बघता याकडं?
तो एक जुनी म्हण आहे, असतील शीते तर जमतील भूते. त्यांच्याकडे शीत एवढं आहे त्याच भूतच भूत मागे लागणार यांची. आणि इकडे सगळी वेताळ वेताळ आहे, सगळी धुळोबा म्हसोबा इकडे सगळे जी चांगले आहेत ते इथं आहेत आणि जी भूत आहेत ते तिथं आहेत. आज शुभारंभ केलेला आहे, उद्या फॉर्म भरण्यात येईल. फॉर्म भरल्यानंतर ज्या काही घडामोडी राजकीय घडतील स्टेप बाय स्टेप आम्ही समोरचा व्यक्ती कोण आहे पाहून त्यांचं काय राजकीय घडामोडी आहेत, त्यांचं नेमकं कल्चर काय, त्यांचं नेचर काय, हेच जनतेपुढे आणतो. नाही, इथं पेंढराची गरज नाही. इथल्या माणसांचा धंदा हे इथल्या लोकांनाच माहिती आहे, त्यामुळे पेंढरा वाटायची इथे गरज नाही. ही विधिलिखितच आहे त्यांचं, म्हणजे वडलोपार्जित बिझनेस आहे तो. वडलो इथं पप्पू कलानी पण आहे, इथं ते काय सुलतान मिर्झा पण इथं राहतो, ह्याच वॉर्डात आहेत सगळे. त्यामुळे हा हाय व्होल्टेज वॉर्ड होणार, high voltage ward. Once upon a time Mumbai नाही, once upon a time in Kolhapur in Shivai Peth हा पिक्चर इथं होणार.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.